महाराष्ट्रातील पहिल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकरण पुजार साहेब, आपले अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, महिला बाल विकास अधिकारी श्रीकांतजी हावले, तहसीलदार राजारामजी म्हात्रे, नियोजन अधिकारी सत्यविजय मुळे, आमचे ज्येष्ठ नगरसेवक आदरणीय राजनजी शेटे साहेब, सुदेशजी मयेकरजी, बाबू शेठ बाप, बिपिनजी बंदरकर, विजयजी खेडेकर, एकता महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा, जीवनज्योती महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा व त्यांचे पदाधिकारी, शौर्य महिला प्रभाग संघाच्या अध्यक्षा व त्यांचे पदाधिकारी, संघर्ष महिला प्रभाग संघाच्या अध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी आणि उपस्थित पत्रकार आणि माझ्या बंधूंनो, आजचा हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या महिलांच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा कार्यक्रम आहे. आताच मला मुख्य कार्यकारी अधिकारी सांगत होते की महिला प्रभाग संघाला महाराष्ट्रात पहिल्यांदा टुरिस्ट बस देण्याचा कार्यक्रम हा रत्नागिरीमध्ये आज असतो. त्यामुळं सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपकभाई केसरकर, सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण भैया सामंत, दुसरे सदस्य प्रमोदजी जठार त्यांचे मी आपल्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि मी देखील गाडीमध्ये बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या गाडीचा ड्रायव्हर हा पुरुषच का असावा. मी चारही महिला बचत गटांना शब्द देतो की दोन दोन ड्रायव्हर तुम्ही स्वतः तयार करा, त्यांना मोफत प्रशिक्षण द्यायची जबाबदारी आज मी स्वीकारलेली आहे. आणि आज आपण निश्चय केलेला आहे सीओ साहेब की जशा या चार गाड्या महिलांच्या प्रभाग संघाला आम्ही जिल्ह्यामध्ये दिल्या, तशा अजून 21 गाड्या या जिल्ह्यातल्या प्रभाग संघांना देण्याचा म्हणजे फक्त रत्नागिरी दर्शन मध्ये गाडीमध्ये जर बसायचं असेल तर माझ्या महिला भगिनींच्या गाडीमध्ये बसण्याशिवाय पर्याय नाही, हे महाराष्ट्राला कळेल. आणि आपला हा उपक्रम अख्खा महाराष्ट्र उचलून धरेल आणि अशा पद्धतीच्या टुरिस्ट व्हेकल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महिला भगिनी चालवतात. आता ही जी गाडी मी कुठच्या आता ती दापोलीला दिलेली गाडी आहे की कोतवड्याला दिलेली गाडी आहे मला माहित नाही, हा दापोलीला दिलेली गाडी आहे. तर तुमचे ड्रायव्हर साहेब देखील माझ्या बरोबर गाडीत बसले होते. ते उतरताना म्हणाले की माझ्यापेक्षा तुम्ही गाडी चांगली चालवा. मी म्हटलं जे जे माझ्या गाडीत बसतील त्यांचा ऍक्सिडेंट होणार नाही याची जबाबदारी माझी आहे. मग ती खरी गाडी असो किंवा राजकीय गाडी असो, ती पैल तरी नेण्याची जबाबदारी Uday Samantची आहे. आणि आज देखील मला मनापासून आनंद आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती पुजार साहेबांना देखील धन्यवाद देतो. या अभिनव कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये राबवण्याची संधी पालकमंत्री म्हणून त्यांनी मला उपलब्ध करून दिली. आज कदाचित या कार्यक्रमाचं महत्व तुम्हाला किती महिला भगिनींना माहिती आहे मला माहित नाही, पण हा कार्यक्रम बघितल्यानंतर महाराष्ट्रातली प्रत्येक महिला भगिनी जी प्रभाग संघामध्ये काम करते ती उद्यापासून पालकमंत्र्याच्या मागे तगादा लावणार आहे की रत्नागिरीमध्ये जशी गाडी Uday Samantनी दिली तशी आम्हाला पण गाडी पाहिजे, त्याचा तुला काय आम्ही आता मतदान करणार नाही. त्याच्यामुळे मी या सगळ्यावर पहिल्यांदाच मार्ग काढलाय. आणि आज हा जो कार्यक्रम आहे या क्षणाचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात, कारण असा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये कधी झाला नाही, असा कार्यक्रम महिलांसाठी कधी झाला नाही आणि अशा कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येनं महिला देखील आशीर्वाद द्यायला कधी उपस्थित राहिल्या नाही. मला फक्त एक विनंती करायची आहे, माझ्यासमोर आता एकता महिला प्रभाग संघानं एक कार्ड दिलेला आहे, देसाई मॅडमने माझ्याकडे एक कार्ड दिलेला आहे, त्याच्यामध्ये थिबा पॅलेस आहे, त्याला ऑब्लिक तुम्हाला 2 महिन्यांना Thibaw palace 3D multimedia show असं टाकावं लागेल. लोकमान्य टिळक जन्मस्थानाचा लोकार्पण सोहळा आजच मी करून आलोय. महाराष्ट्रात अतिशय उत्कृष्ट जन्मस्थान हे आम्ही निर्माण केलेलं आहे. भगवती किल्ल्याच्या बाजूला आपण महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आता शिवसृष्टी निर्माण करतोय, ती देखील तुम्हाला आता दाखवता येईल. नव्यानं मत्स्यालय आपण सुरू करतोय. गणपतीपुळ्याच्या पुढे 1 वर्षानंतर प्राणी संग्रहालय उभं राहणार आहे, त्याच्यामुळे खरे वाघ तुम्हाला तिथं आता बघायला मिळतील. जयगड किल्ला देखील सुशोभित, बघा आता खरे वाघ म्हटलं तर असं, पण हे सगळे जे आता टुरिस्ट स्पॉट जे आहेत हे डेव्हलप करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सरकार प्रयत्न करतंय आणि 6 महिन्यानंतर याच महिला भगिनी मला सांगतील की आता या प्रभाग संघाला देखील गाड्या कमी पडायला लागलेल्या आहेत, आम्हाला अजून 2-2 गाड्या द्या. त्या देखील आपण देऊ, परंतु त्याच्यासाठी मेहनत आपण.
पद्धतीचं ट्रेनिंग माझ्या माध्यमातून दिलं जाईल. जो क्लीनर असणार आहे ती देखील महिला भगिनी. का सध्या महिला भगिनी कुठच्याही क्षेत्रामध्ये मागे नाही. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती देखील महिलाच आहेत. त्याच्यामुळे गाडी चालवणं फार सोपं आहे आणि ते माझ्या ग्रामीण भागातल्या महिलांनी केलंच पाहिजे. आणि आपण शहराच्या लोकांना दाखवून देऊ की आम्ही ग्रामीण भागातली महिला देखील एवढी मोठी गाडी चालवतो. त्याच्यामुळे मला पुजारा साहेबांना विनंती करायची की आजच आजच या 8 महिलांची आपण नाव बंद पडली तर तुम्हाला दुसऱ्या कोणाची आवश्यकता लागणार नाही. त्यावेळी मात्र सांगू नका आता आम्हाला गाडी नको, आता आम्हाला हाऊसबोट पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महिला बचत गटानं प्रभाग संघानं चालवलेली महाराष्ट्रातली पहिली 1 कोटी रुपयाची हाऊसबोट ही देखील रत्नागिरीमध्ये दाखवत होते आणि ते देखील चालवणाऱ्या माझ्या महिला भगिनीच आहेत. आता हे सगळं करून बाकीचे पालकमंत्री अडचणी देणार आहेत. आज गाड्या झाल्या, अजून 8 दिवसांना हाऊस बोट येणार आहे. मगाशी कालच मला बिपिन मंदरकर, आम्ही किती हुशार आहे बघा, बिपिन मंदरकर काल मला गाडीमध्ये विचारत होते आपल्या रत्नागिरीमध्ये हाऊस बोट किती आले आहेत? मी म्हटलं 4 आले आहेत. आपण वैयक्तिक करू शकतो का? म्हणजे तुमचा धसका किती घेतलाय बघा. पण आज या सगळ्या गोष्टीसाठी आपण जी मेहनत घेत आहे ही माझ्या दृष्टीनं महत्वाची आहे. आणि पुरुषांनी देखील तुमच्या सगळ्या उद्योगधंद्याला सहकार्य केलं पाहिजे आणि म्हणूनच सिंधुरत्न योजना तुमच्या पाठीशी ठामपणाने उभी आहे. साहेब, आपण 25 गाड्यांचं नियोजन करू, अजून 21 गाड्यांचं नियोजन करू. काय पैसे माझ्या घरचे नाहीत, तुमच्या घरचे नाही. जर ते महिला भगिनींना मिळाले तर कधीतरी त्या गावामध्ये गेल्यानंतर चहा तरी आपल्याला मिळेल. आपण जर अशी कामं केली नाही तर लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत. आणि हे देखील या कामात सिद्ध झालेलं आहे की खड्डे पडलेल्यावर आंदोलन करण्यापेक्षा पलीकडे जाऊन देखील काहीतरी विकास असतो, हे आज आपल्या या जिल्ह्यामध्ये सिद्ध झालेलं आहे. आज जो मी नारळ वाढवताना तुमच्या अध्यक्षांच्या चेहऱ्यावर आनंद बघितला, मला असं वाटतं की असाच आनंद कायमस्वरूपी तुमच्या चेहऱ्यावर टिकला पाहिजे. त्याच्यातनं उद्योगधंदे अजून विकसित झाले पाहिजे. त्या एका गाडीमुळं किती लोकांना उद्योग मिळाला त्याचा कधी विचार तुम्ही अध्यक्षांनी केलाय की नाही मला माहित नाही.
आता या गाडीमुळं जो ड्रायव्हर ड्रायव्हिंग करणार आहे त्याला रोजगार मिळणार आहे, जो क्लीनर आहे त्याला रोजगार मिळणार आहे, ही गाडी ज्या ठिकाणी नाश्त्याला थांबणार आहे त्या हॉटेलवाल्याला रोजगार मिळणार आहे, तुमच्यामुळे हॉटेलवाल्याचा मॅनेजर जो आहे त्याला पगार मिळणार आहे, तुमच्यामुळे जो वेटर आहे त्याला पगार मिळणार आहे, तुमच्यामुळे नाश्ता करणारा जो कुक आहे त्याला पगार मिळणार आहे आणि जो भांडी घासणार आहे त्याला देखील पगार मिळणार आहे. पण एका या गोष्टीमुळे आपण शेकडो लोकांना रोजगार देणार आहोत. आणि ही जर किमया कोणी केली असेल तर सिंधुरत्न योजनेने केली. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि अजितदादांना आपण सगळ्यांनी मिळून धन्यवाद दिले पाहिजेत की आपल्यासाठी 100 कोटी रुपये वर्षाला देण्याचा निर्णय या तिन्ही लोकांनी घेतलेला आहे. आज इथं महिला भगिनी बसल्या, मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा. आज आपल्या दृष्टीनं अजून एक ऐतिहासिक दिवस आहे. कोण्या कोणाच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले? थांबा थांबा, होणार आहे, होणार आहे. झाले नाही त्यांच्या नाव आधी किती झाले बघतो ना, बाकीच्यांचे का नाही झाले ते सांगतो. आपल्याकडे 2,74,536 महिला भगिनींच्या नावावर 3000 रुपये जमा होणार आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना 19 तारखेला रक्षाबंधन असताना त्याच्या अगोदरच 4 दिवस पैसे देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय आणि या जिल्ह्याच्या 2,74,000 महिला भगिनींपैकी 1,98,000 महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे वर्ग झालेले आहेत. 76,000 महिलांच्या नावावर हे पैसे वर्ग होणं बाकी आहे, पण या 2 दिवसामध्ये हे देखील 76,000 जे अकाउंट आहे त्यांच्यामध्ये 3,000 रुपये जमा होणार आहे. मग सरकार चांगलं काम करतंय की नाही? चांगलं काम करतंय की नाही सरकार? सरकार योग्य दिशेने काम करतंय. तुम्ही देखील 2 महिन्यांना योग्य दिशेने मतदान करा. आता गाडी आम्ही द्यायची, गाडीतनं मतदानाला येणारे दुसरे असायचे आणि ते मतदान तिसऱ्याला करून निघून जायचे. पण मला खात्री आहे माझ्या महिला भगिनींसाठी सरकारनं जे काय केलेलं आहे, की भाऊ म्हणून आम्ही जे काय केलेलं आहे याची आठवण राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझ्या महिला भगिनी लक्षात ठेवतील, ही माझ्या सरकार कार्यकर्त्यांना नक्की खात्री आहे. आणि म्हणून जरी विनोदानं मतदानाचा विषय काढला असला तरी मतदानासाठी ही गाडी दिलेली नाही. माझ्या महिला भगिनींना स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, माझ्या महिला भगिनींना स्वतःच्या पर्समध्ये स्वतःच्या मेहनतीचे पैसे दिले पाहिजे. ती घराचं नियोजन करत असताना आर्थिक स्रोत तिला शासनामार्फत निर्माण झाला पाहिजे, म्हणून तिच्या खिशामध्ये 3000 रुपये पाहिजे. हे निर्णय आमच्या सरकारनं घेतले आणि हे सरकार महिलांना असेल, ज्येष्ठांना असेल, युवकांना असेल, न्याय देणारा सरकार आहे. म्हणूनच आज प्रभाग संघाच्या कार्यालयासमोर 32 लाखाची गाडी उभी राहणार. 32 लाखाची गाडी आहे, 32,06,000 ना, ऑन रोड या गाडीची किंमत 32,06,000 रुपये. माझी अध्यक्षांना एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आज आपल्याला ही गाडी ताब्यामध्ये घेताना प्रचंड आनंद होतोय, पण या गाडीचा मेंटेनन्स राखला गेला पाहिजे, म्हणून या गाडीला व्यवस्थितरित्या मार्केटिंग करून ही गाडी पळली पाहिजे, प्रत्येक पर्यटन स्थळावर गेली पाहिजे, त्याच्यातनं तुमचा इन्कम सोर्स निर्माण झाला पाहिजे, तरच या गाडीचा मेंटेनन्स चांगल्या पद्धतीने राहू शकतो. नाहीतर घेतलेला कार्यक्रम हा नंतर वर्षभरानं अंगावर देखील येऊ शकतो. पण मला खात्री आहे की माझ्या महिला भगिनी एवढ्या सक्षमपणाने या गाड्या चालवतील की अख्खा महाराष्ट्र आदर्श घेईल की ज्या पद्धतीनं रत्नागिरीच्या महिला भगिनी टुरिस्ट धंद्यामध्ये आलेल्या आहेत, टुरिस्ट व्हेकल चालवत आहेत, अशा पद्धतीचा उद्योग महाराष्ट्रामध्ये कुठेही चालू नाही हे महाराष्ट्रातल्या महिलांनी सांगावं आणि ते आम्ही ऐकावं, ते भाग्य माझ्या नशिबी आलं पाहिजे. मी अजून पुढे जाऊन तुम्हाला एक स्कीम सांगतो. आता तुम्हाला द्यायचं जाईल तर भरभरूनच देऊन टाकू. या गाडीतनं जसे पॅसेंजर येतात तसं छोट्या गाडीमधनं देखील पॅसेंजर येत असतात. मला अजून एक तुम्हाला विनंती करायची आहे, या 21 गाड्यांबरोबर 10 फोर व्हीलर अशा करा ज्या प्रभाग संघाला आपण देऊ, ज्याच्यातनं 5च लोक प्रवास करतात. कारण ग्रुप येणारा जो आहे हा मोठा 19-20 लोकांचा ग्रुप याच्यातनं प्रवास करेल आणि फॅमिली ज्यावेळी येते किंवा महिला भगिनींचा 5 जणांचा ग्रुप येतो, महिला भगिनींचा 3 लोकांचा ग्रुप असतो आणि त्यांना सेपरेट गाडी पाहिजे असते, त्यावेळी रत्नागिरीत आल्यानंतर पर्यटकांना सांगितलं पाहिजे की अमुक अमुक प्रभाग संघाचीच गाडी मला पाहिजे, असं पण प्रपोजल तयार करा. कारण जर मेहनत करणार असाल आणि मेहनत करून स्वतःच्या पायावर उभं राहणार असाल तर शासन तुमच्या सोबत आहे. हे सगळे पैसे काय बॅगेत घेऊन आम्हाला घरी जायचे नाही, तुमच्यासाठी खर्च करायचे आहेत, रुपयान रुपया तुमच्यासाठी खर्च करायचे आहे आणि तो पारदर्शकपणानं करायचा. मी आज आवाहन करतो महिला भगिनींना, आज तुमच्यासाठी 1 कोटी 28 लाखाच्या गाड्या आम्ही घेतलेल्या आहेत. त्यांच्या कुठच्याही शोरूमवाल्याने इथं उभं राहून सांगावं की याच्यातलं 1 रुपयाचं कमिशन तरी कुठच्या अधिकाऱ्याने घेतलेलं आहे. तुमचा त्याच्यावर अधिकार आहे. 1 कोटी 28 लाख पैकी 1 कोटी 28 लाख हे तुमच्यासाठी खर्च झाले पाहिजे. या भूमिकेतनं आज 4 गाड्या आम्ही तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. तुम्ही अजिबात चिंता करू नका, जेवढं लागेल तेवढं देण्याची आमची तयारी आहे. आणि ते निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नाही तर माझ्या महिला भगिनीला सक्षम करायचंय, माझ्या महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करायचंय आणि माझ्या महिला भगिनीला स्वतःच्या आरोग्यासाठी कोणाकडे पैसे मागायला लागू नयेत यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन तुमच्यासोबत आहे. मी गेले 8 दिवस जिल्ह्याच्या प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येक गावात गेल्यानंतर 3 ते 4 ज्या योजना आहेत शासनाच्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्यात की नाही याची मी खात्री करून घेतो. आज तर माझ्या लक्षात आलं की 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये 2,74,000 महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा होतील. पण याच बरोबर लेक लाडकी नावाची जी योजना आहे त्याचा अभ्यास देखील तुम्ही केला पाहिजे. केलाय का अभ्यास?
लेक लाडकी योजना ही अशी एक योजना आहे की घरामध्ये लेक जन्माला आल्यानंतर शासन तिच्या खात्यामध्ये 5,000 रुपये भरतं आणि ज्यावेळी ती 18 वर्षाची होते त्यावेळी तिच्या खात्यामध्ये सगळे मिळून 1,05,000 रुपये तुम्हाला मिळतात. ही तुमच्यासाठी घेतलेली योजना आहे. अन्नपूर्णा योजना, आपण जे काय गॅस शेगडीवर जेवण बनवतो, गॅस आपल्याला वापरावा लागतो, ते दरवर्षीचे 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत द्यायचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, त्याचा देखील उपयोग तुम्हाला झाला पाहिजे. तीर्थयात्रा करण्यासाठी 30,000 रुपये वर्षाला देण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे, पण त्याचं वय 60 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. 75 वर्षापेक्षा खात्री आहे की भविष्यामध्ये या रत्नागिरीतल्या प्रभाग संघाच्या महिला भगिनींचा आदर्श फक्त महाराष्ट्र नाही, हा अख्खा भारत देश घेईल. इतकं चांगलं काम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण करूया. चारही बचत गटांना, प्रभाग संघाच्या अध्यक्षांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आज एक गाडी आम्ही तुम्हाला सिंधुरत्नच्या निमित्तानं दिलेली आहे. एवढं चांगलं काम करा, एवढं चांगलं काम करा की पुढच्या 4 वर्षानं तुम्ही आम्हाला येऊन सांगाल की आता सिंधुरत्नची आवश्यकता नाही, आम्ही आमच्या ताकदीवर अजून 10 गाड्या घेतलेल्या आहेत, त्याचं उद्घाटन करायला तुम्ही या. अशा पद्धतीची यंत्रणा आपण तयार करू आणि ती यंत्रणा तयार करण्यासाठी मी मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना रक्षाबंधनाच्या देखील तुम्हाला मी शुभेच्छा देतो. तुमच्यावर कुठचंही संकट येऊ नये, तुमची आर्थिक उन्नती व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.